मित्र हो, जीवन जगत असताना आपण दोन झोनपैकी एका झोनमध्ये जीवन जगणं पसंत करत असतो आणि तो झोन आहे कम्फर्ट झोन. बरं वाटतं ना जरा, कोणतीही रिस्क नसते. कालचा दिवस तसाच आजचा दिवस, आजचा दिवस तसाच उद्याचा दिवस. परंतु या कम्फर्ट झोनमधून जो बाहेर निघतो तोच यशस्वी होतो. आणि कम्फर्ट झोनच्या बाहेर येण्यासाठी आपल्याला एका झोनमध्ये प्रवेश करावा लागतो. तो झोन आहे रिस्क झोन. म्हणजे ते रिस्क आहे, रिस्क जोखीम आहे. जोपर्यंत जोखीम घेत नाहीत तोपर्यंत व्यक्ती यशस्वी होऊ शकत नाहीत. आता हेच बघा ना, तुमच्या आसपास काही लोक असे आहेत ते कधीच नापास झाले नाहीत, कधीच अनुत्तीर्ण झाले नाहीत. कारण काय त्याचं? त्यांनी कधीच परीक्षा दिली नाही. पण एखादा व्यक्ती असा असेल तो दोन वेळा, पाच वेळा, पन्नास वेळा नापास झाला असेल, पण शेवटी तो पास झाला असेल, यशस्वी झाला असेल, उत्तीर्ण झाला असेल. तर आपण लौकिक अर्थानं यशस्वी कुणाला म्हणूया? जो कधीच नापास झाला नाही त्याला, की जो पन्नास वेळा नापास होऊन शेवटी एकदा पास झाला त्याला? तर सेकंड वन. आणि म्हणून come out from your comfort zone, select risk zone, because our success is there in our risk zone. All the best.